नमस्कार, आयशाज मराठी रेसिपीमध्ये तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत. तर मंडळी, आज अगदी झटपट असा कांदा आणि कोथिंबीर घालूनचा पराठा कसा बनवायचा हे आज आपण बघणार आहोत. त्यासाठी मी मीडियम आकाराचे दोन कांदे घेतलेले आहे, त्याचबरोबर थोडीशी कोथिंबीर घेतलेली आहे. आता हे मी चार पराठे बनवणार आहे, त्यासाठी मीडियम साईजचे मी दोन कांदे घेतले आहे. पराठ्याचे प्रमाण जर तुम्हाला वाढवायचे असेल तर तुम्ही कांद्याचं प्रमाण वाढवायचं आहे. तर आता मी साधारणतः चार पराठ्यांसाठी दोन कांदे घेतलेले आहे. तर तुम्हाला जर जास्त क्वांटिटीमध्ये करायचं असेल तर जास्त क्वांटिटीमध्ये तुम्हाला कांदे घ्यावे लागतील. तर आता मीडियम साईजचे दोन कांदे घेतले आहे आणि ह्या पद्धतीने अगदी मी बारीक कट करून घेणार आहे. तुमच्याकडे चोपर असेल तर तुम्ही चोपरच्या साहाय्याने देखील संपूर्ण कांदा कट करून घेऊ शकता. तर हा कांदा जितका शक्य होईल तितका मी बारीक कट करून घेतलेला आहे. त्यानंतर बारीक स्वच्छ धुवून बारीक चिरून मी कोथिंबीर घेतलेली आहे. आता एक वाटण आपण तयार करून घेणार आहोत. त्यासाठी मी खलबत्ता घेतलेला आहे, त्यामध्ये एक चमचा धणे घालून घेतले आहे, एक चमचा ओवा मी यामध्ये घालून घेतलेला आहे आणि एक चमचा जिरे मी यामध्ये घालून याचं वाटण जाडसर असं मी करून घेणार आहे. तर हे ओवा, धणे आणि जिरे हे मी असं जाडसर वाटून घेणार आहे. याला छान असा सुगंध यावा आणि छान फ्लेवर यावा त्यासाठी मी एक चमचा यामध्ये बडीशोप देखील घातलेले आहे, ज्यामुळे याला छान फ्लेवर येईल. आणि आता हे जाडसर असं वाटण माझं तयार करून झालेलं आहे. आता इकडे पराठ्यांसाठी मी पीठ बनवून घेणार आहे. त्यासाठी दोन कप गव्हाचं पीठ मी घेतलेलं आहे. आता ह्या गव्हाच्या पिठामध्येच आपण जे काही जाडसर वाटण करून घेतलं होतं त्यामधला एक चमचा यामध्ये घालायचा आहे आणि एक चमचा आपल्याला नंतर स्टफिंगमध्ये वापरायचा आहे. तर एक चमचा वाटण मी यामध्ये घातला आहे. थोडीशी कस्तुरी मेथी मी हातावर चोळून यामध्ये घातली आहे, जेणेकरून याला सुगंध छान येईल. चवीनुसार मीठ घालून घेतलेलं आहे आणि आता या ह्यामध्येच एक चमचा पांढरे तीळ घालून छान पाणी घालून याचा छान असा गोळा मळून घेणार आहे. छान असा डो मळून घ्यायचा आहे. तर या पद्धतीने व्यवस्थित असा हा गोळा मळून घ्यायचा आहे, तुम्ही बघू शकता. तर संपूर्ण गोळा या पद्धतीने मी आता मळून घेणार आहे. आणि आता आपल्याला सारण बनवून घ्यायचं आहे. त्यासाठी कढईमध्ये एक तेल गरम करून घ्यायचं आहे. एक चमचा कढईमध्ये तेल गरम करून घ्यायचं आहे. तर एक चमचा तेल गरम झाल्यानंतर यामध्ये एक चमचा मोहरी मी घालून घेणार आहे. तेल छान गरम झाल्यानंतर मोहरी तडतडूपर्यंत आपण हे गरम करून घेणार आहोत. तर एक चमचा तेल घातलेला आहे, यामध्येच आता एक चमचा मोहरी मी घालून छान गरम करून घेणार आहे. एक चमचा मोहरी घातल्यानंतर मोहरी संपूर्ण तडतडली की यामध्येच आता एक चमचा जिरे घालून घ्यायचे. जिरे घातल्यानंतर ह्यामध्ये बारीक चिरून घेतलेला कांदा मी घालून घेणार आहे. कांदा आता मऊसर होईपर्यंत आपल्याला हा तेलात परतून घ्यायचा आहे. तर एक दोन कन कांदे मी साधारणतः मीडियम आकाराचे घेतले होते, ते मी बारीक चिरून घेतले होते. आता हे कांदे मी ह्या तेलामध्ये परतून घेणार आहे. कांद्यातला ओलावा म्हणजे मॉइश्चर कमी होईपर्यंत आपण परतून घेणार आहोत. त्यानंतर यामध्येच आता मी बारीक आणि चिरून घेतलेली आणि स्वच्छ धुवून घेतलेली कोथिंबीर यामध्ये घालून घेणार आहे. यामध्ये आता काही मसाले घालायचे आहे, त्यासाठी मी एक चमचा हळद पावडर, एक चमचा धने पावडर, हिंग पावडर घालून घेतलेली आहे आणि कांदा आणि कोथिंबीर व्यवस्थित परतून घेणार आहे. कांदा आणि कोथिंबीर परतत असताना यामध्येच हिरवी मिरचीची पेस्ट मी एक चमचा घालून घेतलेली आहे. यामधला संपूर्ण मॉइश्चर निघेपर्यंत मंद आचेवरती हा कांदा आपल्याला व्यवस्थित परतून घ्यायचा आहे. कांद्यामध्ये बिलकुल ओलावा राहता कामा नये. आता वाटून घेतलेलं जे काही वाटण शिल्लक राहिलं होतं ते सुद्धा मी यामध्ये घालून घेणार आहे. ते म्हणजे मोहरी, ह्यामध्ये जिरे, ओवा आणि धणा बडीशोप वाटून घेतलं होतं ते वाटण मी ह्यामध्ये घालून घेतलेलं आहे. त्यानंतर थोडीशी कस्तुरी मेथी मी यामध्ये घालून घेतलेली आहे, जेणेकरून कस्तुरी मेथीमुळे याला फ्लेवर छान येतो. आता आपण बाकीचे मसाले यामध्ये घालणार आहोत. त्यामध्ये मी एक चमचा लाल मिरची पावडर घालून घेतलेले आहे. लाल मिरची पावडर तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त प्रमाण ह्याचं करू शकता. हिंग पावडर थोडीशी मी घालून घेतलेली आहे. आता हिंग घातल्यानंतर, लाल मिरची पावडर घातल्यानंतर यामध्ये तिखट प्रमाण जास्त व्हावा यासाठी थोडासा गरम मसाला आणि अजून लाल मिरची पावडर मी यामध्ये घालून घेणार आहे. तर तुम्ही बघू शकता. तर कांदा व्यवस्थित असा मऊ होईपर्यंत आपण परतून घेणार आहोत. यामध्ये आता मी एक चमचा गरम मसाला पावडर घालून घेतली आहे, लाल मिरची पावडर घालून घेतलेली आहे आणि हे व्यवस्थित मी परतून घेणार आहे. दोन चमचे धना पावडर मी घातलेली आहे, जेणेकरून यामधला सुकेपणा येईल आणि थोडासा मॉइश्चर कमी होईल, त्यासाठी मी दोन चमचे धना पावडर घातलेली आहे. यामध्ये सुकं असं हे व्हावं यासाठी आणि चवीनुसार थोडंसं मी यामध्ये मीठ घातलेलं आहे आणि संपूर्ण मॉइश्चर कांद्यातला निघेपर्यंत मंद आचेवरती कांदा हा व्यवस्थित परतून घ्यायचा आहे. कांदा जळता कामा नाही हेच लक्षात घ्यायचं आहे, त्यामुळे हाय फ्लेमवरती बिलकुल हे परतवायचं नाही आहे, तर लो फ्लेमवरती व्यवस्थित कांदा आणि कोथिंबीर परतून घ्यायची. तर ह्या पद्धतीने संपूर्ण हे सारण असं बनवून घ्यायचं आहे. आता यामध्ये तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही त्यामध्ये मध्ये डाळीचं पीठ देखील घालू शकता, पण मी घातलेलं नाही आहे. तर हे का प्रॉपर आपल्याला कांद्याचं थालीपीठ बनवायचं आहे, त्यामुळे यामध्ये मी चणा डाळीचं पीठ स्किप केलेलं आहे. पण यामध्ये मी एक चमचा दाण्याचा कूट घातलेला आहे. हा अगदी ऑप्शनल आहे, तुम्हाला आवडत नसेल तर नाही घातला तरी चालेल. तर एक चमचा दाण्याचा कूट घालून हे सारण आता व्यवस्थित बनवून घेतलेलं आहे. आता आपण इकडे पीठ देखील मळून घेतलेलं आहे, तेही सेट झालेलं आहे. आता थोडंसं सेट झाल्यानंतर आता हे व्यवस्थित एक गोळा त्याचा मळून घ्यायचा आहे आणि आता त्याची छान अशी छोटीशी पुरी मी लाटून घेणार आहे, जेणेकरून आपण त्या पुरीमध्ये हे सारण भरून छान प्रकारे आपल्याला हे पराठा बनवता येईल. तर ह्या पद्धतीने छोटी पुरी मी लाटून घेतलेली आहे आणि आता एक चमचा यामध्ये मी हे सारण घालून घेतलेलं आहे. सारण घातल्यानंतर ह्या पद्धतीने आता हे व्यवस्थित मी मोल्ड करून घेणार आहे आणि हे संपूर्ण मिक्सअप करून व्यवस्थित घेणार आहे. तर या पद्धतीने हे सगळं व्यवस्थित मिक्सअप करून घेतलं आहे आणि पीठ लावून घेतलं आहे. आता ह्याला छान मी लाटून घेणार आहे. तर हे व्यवस्थित आता मी लाटून घेते आहे. तर या पद्धतीने हे संपूर्ण पराठे आपल्याला लाटून घ्यायचे आहे. तर हे संपूर्ण पराठे या पद्धतीने लाटून घ्यायचे आहे. तर हे पराठे या पद्धतीने मी संपूर्ण लाटून घेते आहे. तर पराठे लाटताना अगदी हलक्या हाताने लाटायचे आहे, त्यामधलं सारण बाहेर येता कामा नये या पद्धतीने. आणि सारण भरताना देखील त्याचं जास्त प्रमाण न घेता अगदी थोडंसं घालून हे व्यवस्थित प्रॉपर मोल्ड पॅक करून याचा गोळा बनवून ह्याचं लाटण अगदी हलक्या हाताने करून घ्यायचं आहे. तर या पद्धतीने संपूर्ण पराठे लाटून घेणार आहे मी. तर हे संपूर्ण पराठे या पद्धतीने आता मी लाटून घेते आहे. तर हे लाटून झाल्यानंतर आपण ह्या हे भाजून घेणार आहोत. तर या पद्धतीने एक चमचा भरून मी व्यवस्थित कांदाचं सारण यामध्ये घालून घेणार आहे आणि हे ह्या पद्धतीने मोल्ड करून आपण हे व्यवस्थित लाटून घेणार आहोत. तर थोडंसं पीठ लावून ह्या पद्धतीने मी हे संपूर्ण व्यवस्थित लाटून घेते आहे. आणि आता थोडंसं मी तव्यावरती बटर लावलं आहे आणि बटर लावल्यानंतर या बटरनुसार आपण व्यवस्थित बटर लावून हे पराठा थालीपीठ म्हणजे भाजून व्यवस्थित घेणार आहोत. या पद्धतीने छान आपल्याला हे भाजून घ्यायचं आहे. तर संपूर्ण या पद्धतीने आपल्याला हे व्यवस्थित भाजून घ्यायचं आहे. तर दोन्ही साईडने सोनेरी ते चॉकलेटी रंग येईपर्यंत आपल्याला हे व्यवस्थित भाजून घ्यायचं आहे. तर या पद्धतीने आपल्याला हे व्यवस्थित भाजून घ्यायचं आहे. तर संपूर्ण थालीपीठ या पद्धतीने आपल्याला भाजून घ्यायचं आहे. तर हे थालीपीठ या पद्धतीने बटर लावून मी भाजून घेतलं आहे. तुम्ही तुपाने सुद्धा भाजून घेऊ शकता किंवा तेल लावून देखीलही भाजून घेऊ शकता, पण बटरमुळे छान टेस्ट येते, यामुळे मी बटरने भाजून घेतलं आहे. तुम्हाला जे तेल आवडत असेल तेलाने किंवा तुपाने देखील हे पराठे भाजून घेऊ शकता. दह्यासोबत किंवा सॉससोबत तुम्ही खायला हे सर्व करू शकता. तर या पद्धतीने सोनेरी ते चॉकलेटी रंग येईपर्यंत हा व्यवस्थित थालीपीठ भाजून घ्यायचा आहे. तर तुम्हाला हे कांद्याचे थालीपीठ कसे वाटले, पराठे कसे वाटले याबद्दल मला कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच नवीन रेसिपी बघण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. पुन्हा आपण भेटूया एक नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत तुम्ही स्वस्त खा आणि मस्त राहा. धन्यवाद.